आणि विरोधी पक्षांनी फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले प्रत्यारोप केले पण आम्ही मात्र आरोपाला अडीच वर्षामध्ये आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामाने उत्तर दिलं आणि म्हणूनच आम्ही काम केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले आम्ही टीम म्हणून तिघांनी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं हे गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्ट्री दिली मॅन्डेट दिलं आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत आणि म्हणून विदर्भाला देखील विदर्भात देखील गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही पैनगंगा नळगंगा इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनाचे दोन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये तब्बल एकशे एकोणतीस प्रकल्पांना सिंचन प्रकल्पांना एकशे सत्तर झाले त्याला मी मान्यता दिली लाखो हेक्टर जमीन ओलिथाखाली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे त्याच्याही मागं उभं राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केलेत त्याच्या पुढे जाऊन एन डी आर एफ असेल आणि इतर निर्णय असतील आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे मी त्याची पुनरावृत्ती करत नाही परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सहा हजार रुपयाची जी सन्मान शेतकरी सन्मान योजना दिली त्या सहा हजार रुपये आम्ही टाकले गेले अडीच वर्षात एक रुपयात पीक विमा योजना केली मुख्यमंत्री महोदयांनी सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही यशस्वी करतोय आणि साडेसात एच पीपर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला तो लागूच केला आणि म्हणून जे जे निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली याचं समाधान आणि खूप आम्हाला आनंद आहे आणि म्हणून विदर्भाला न्याय मिळवून देण्यासाठी फक्त चर्चा आणि सरकारला जा विचारण्याचं काम यापेक्षा दुसरं काही विरोधकांनी केलं नाही पायऱ्यांवरच फक्त आता नाटकं म्हणणार नाही मी पण ते तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये धन्यता मांडली बीडच्या आणि परभणीच्या घटनेबाबत देखील प्रश्न उपस्थित केले अतिशय अतिशय गांभीर्याने सरकारने दोन्ही घटना गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि कारवाई देखील केलेली आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये राखण्याचं काम मोठा आणि कुणाच्याही ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरी सुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं महायुती सरकार करणार नाही हे राज्य कायद्याचं आहे हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे आमच्या मायभगिनींच्या रक्षणासाठी आहे त्यामुळे हे राज्य जे आहे आमचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे आणि त्यामुळे काही लोक म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तरं देत नाहीत हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक का येऊन जातात आणि त्यांनी हे अधिवेशन विनोदी म्हणणं म्हणजे हाच मोठा एक विनोद आहे आणि म्हणून बाकी जाऊ द्या आम्ही जास्त काही टीका करत नाही पण हे अधिवेशन अतिशय बरं दुसरं आपल्या सोयाबीन आणि काप कापसाला सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी मदत केली त्याचे चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी शहाण्णव लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला हेही मी या ठिकाणी नमूद करतो आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे तो वीस टक्के जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतो आहे त्यामध्ये आम्हाला नक्की यश येईल आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील मी त्यांचे अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरत घेतलेल्या निर्णयाला आपण चांगलं चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद